फ्रेंड्स, आता नवीन व्हायरस भारतात आलेला आहे, जे की चौकडं त्याची चर्चा चालू झालेली. कोविड कोविडनंतर हा व्हायरस येण्यामुळं कोविडमध्ये काय परिस्थिती झाली सर्वांना माहीत आहे मित्रांनो. तर ह्युमन मेटान्यूमो व्हायरस या व्हायरसचे नाव आहे मित्रांनो. थोडंसं आपण बघूया या व्हायरसबद्दल, थोडीशी आपण माहिती घेऊया. हा व्हायरस कुठून आला मित्रांनो? चीनमधून. चीनमधून आध आधी कोरोना आणि आता ह्युमन मेटान्यूमो व्हायरस हा व्हायरस हा भारतात आलेला आहे. या विषाणूमुळे भारत सतर्क झाला आहे. हे विषाणू आल्यामुळे भारत एकदम सतर्क झालेला आहे, कारण आपल्याला माहीत आहे कोविडनंतर कोविडच्या वेळेस काय भयानक अवस्था ही आपल्या देशाची झाली होती. त्याच्यामुळे देश आधीच सतर्क आहे मित्रांनो. थोडंसं जगभरात सत्तर लाखाहून अधिक लोकांचा बळी घेणाऱ्या कोविड नाईन्टीन साथीच्या उद्रेकानंतर पाच वर्षानंतर चीनमध्ये आणखी एका विषाणू विषाणूने थैमान घातले आहे, जे की H M P H M P V आहेत. चीनच्या एच एम पी व्ही या व्हायरसची लागण बंगळुरूतील एका आठ महिन्याच्या मुलाला झाल्याची माहिती आहे मित्रांनो. तर एका आठ वर्ष आठ महिन्यांच्या मुलांना ही लागण झालेली आहे. तर तो मुलगा कुठं गेला होता का? नाही. त्याने ट्रॅव्हल्स केली होती? नाही. तरी त्याला ही लागण कशी झाली? चला आपण थोडंसं पुढं त्याची माहिती घेऊया. आठ मुला आठ आठ महिन्याच्या मुलांना तरी काय केले असेल, त्याला हिची लागण झालेली आहे. तर बघूया, मुला मुलाचे झाले आहे, त्यामुळे भारत सरकार अलर्ट झाला आहे. धोक्याची घंटा, चीन व्हायरस कर्नाटक पाठोपाठ गुजरातमध्ये तीन रुग्णांना लागण. आता कर्नाट कर्नाटक पाठोपाठ गुजरातमध्ये सुद्धा ह्या व्हायरसची लागण झाली आहे. बघा, कर्नाटक कुठं आणि गुजरात कुठं, तिथं पण तीन पेशंट सापडलेले मित्रांनो. तर त्याची थोडीशी आपण माहिती घेऊया. चीनमध्ये धुमाकूळ घालणारे याच्या तीन रुग्ण आता भारतात आढळले आहेत. पहिले एकच होता, आता तीन झालेले आहे. कर्नाटक आणि गुजरातमध्ये बाळांना या व्हायरसची लागण झाली आहे. फक्त मुलांना, लहान मुलांनाच झालेली आहे. याचे लक्षणं काय आणि हा व्हायरस कोणाकोणाला होऊ शकतो, थोडंसं आपण खाली याची माहिती डिटेल्समध्ये घेणार आहोत. सर्दी, खोकला आणि ताप ही त्यांची प्रमुख लक्षणे आहेत. आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर असून व्हायरसचा प्रभाव रोखण्यासाठी प्रयत्न सुरू आहे मित्रांनो. व्हायरसचा प्रभाव हे आपला देश सक्षम आहे आणि व्हायरस रोखून घेईल असं सगळ्यांना वाटतं आहे, कारण कोविडसारखी परिस्थिती यायला नको. परत परिस्थिती आली तर काय होईल आपण बघू शकतो. अर्थव्यवस्था ठप होते, सगळ्यांच्या शिक्षणावर प्रभाव पडतो, कामावर प्रभाव पडतो, ज्यांचे काम जातात त्यांनाच याची खंत असते मित्रांनो. थोडंसं आपण याची माहिती घेऊया. एच एम पी व्ही विषाणूच्या संसर्गाची महत्त्वाची लक्षणे, याची लक्षणे काय काय आहे? एच एम पी व्ही संसर्गात सर्दी आणि कोरोना आजारासारखी लक्षणं दिसतात. जे कोरोनामध्ये सर्दी, थोडंसं दम्याचा प्रॉब्लेम, श्वास घेण्यासाठी प्रॉब्लेम होता, तसा खोकला, ताप येणे, सर्दी होणे. Human metapneumovirus H M P V हा मेटाप्रोन्यूमोव्हायरस जीनचा आर एन ए विषाणू आहे. हा विषाणू आहे मित्रांनो. त्याच्या बाधेमुळे लहान मुले आणि वृद्ध यांच्यावर सर्वात त्रास होतो मित्रांनो. लहान मुलांना आणि वृद्ध लोक आहेत ज्यांची साठ सत्तर ऐंशी हजार सॉरी साठ सत्तर ऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहे, असे वृद्ध लोकांवर याचा असर जास्त होतो मित्रांनो. आणि लहान बाळांवर, जे की आपण बघितलं आहे आठ महिन्याच्या बाळाला झालेलं आहे. त्याच्यानंतर H M U H M P V व्हायरसचा धोका खोकला आणि शिंक शिंकण्यामुळं पसरतो. कशामुळे पसरतो? शिंकण्यामुळं. जे आपण शिंकतो ना त्याच्यातून सुद्धा याचा प्रसार होतो. संक्रमित लोकांच्या संपर्कामुळे किंवा दूषित वातावरणामुळे संसर्ग होऊ शकतो. त्याच्यानंतर त्याचा परिणाम तीन ते पाच दिवसात दिसू लागतो. एकदम त्याचा परिणाम दिसत नाही आहे. सर्वाधिक धोका हा हिवाळ्यात हंगामात होतो. सध्या हिवाळा चालू आहे आणि आपण थोडंसं ट्रॉफिकमध्ये जातो किंवा बाजार, शॉप, इकडं तिकडं मॉल वगैरे जातो, थोडंसं सांभाळून जायचं. आता मास्क सरकार येत्या दोन तीन दिवसात सांगणार आहे मास्क वापरा, मास्क हे कंपल्सरी करणार आहे. त्यासाठी आपण स्वतःसाठी काळजी घेण्यासाठी मा मास्क हे आपल्यासाठीच आहे आणि सॅनिटायझर परत येणार आहे. तर मित्रांनो, जी अपडेट येईल मी तुम्हाला देत राहील. प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि